आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सौ प्राजक्ता प्रशांत चौगुले यांच्या संकल्पनेतून आरग जिल्हा परिषद मतदारसंघातील लाडक्या बहिणींसाठी मोफत ई केवायसीची सुविधा करण्यात आली आहे. आरग, लिंगनूर, खटाव, शिंदेवाडी, जानराववाडी, लक्ष्मीवाडी, संतोषवाडी या गावात मोफत कॅम्प लावल्यामुळे अनेक महिलांना याचा लाभ मिळाला आहे. प्रशांत चौगुले नेहमी समाजकार्यात अग्रेसर असणारे नाव आहे. जनसामान्यात तळागाळात पोहोचलेला चेहरा आहे. त्यांनी आजपर्यंत अनेक सामाजिक कार्यातून विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी, वृद्धांसाठी अनेक कामे केली आहेत. त्यामुळे प्रशांत चौगुले यांच्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद निवडणूक ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी होण्याची शक्यता असताना दोन्हीकडून त्यांच्या पत्नी प्राजक्ताताई चौगुले यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. अडचणीच्या वेळी एक आश्वासक चेहरा म्हणून प्रशांत चौगुले यांच्याकडे पाहिले जाते. कायम उपलब्ध असल्यामुळे आज आरग जिल्हा परिषद मतदारसंघात प्रशांत चौगुले सांगतील तेच धोरण आणि बांधतील तेच तोरण अशीच सर्वसामान्य जनतेची चर्चा आहे. चौगुले यांच्या पत्नी प्राजक्ताताई यासुद्धा त्यांच्यासोबत समाजकार्यात नेहमी पुढे आहेत. महिलांचे उत्तम संघटन कौशल्य असल्यामुळे आरग मतदारसंघात प्राजक्ताताईंच्या उमेदवारीची चर्चा सध्या दिसत आहे. त्यांनी सुरू केलेल्या मोफत ई केवायसी नोंद कॅम्पला प्रतिसाद मिळत असून राहिलेल्या महिलांनी ई केवायसी करावी असे आवाहन प्राजक्ताताई प्रशांत चौगुले यांनी केले आहे.